आरक्षणाच्या बाबतीतला विषय सांगतो. हे झाले त्याचे सगळे आणि त्याचं हे सगळं कायम हेच आहे की हा माणूस कसा कसा हे करतो. परंतु आरक्षणाच्या संबंधानं मी त्याला पहिलं सांगतो की आपलं काय ठरलं होतं 15 जानेवारी. त्याच्या अजून एक त्याचं वैशिष्ट्य सांगतो, तो सरकारला निवेदनच देत नाही. त्याचं एक निवेदन दाखव मला किंवा आपण काहीतरी असलं की तुम्हाला रजा तरी काढायची असेल पत्रकार तरी तुम्ही रजेचा अर्ज देतो की संपादक साहेब असा अशी रजा काढायची. हा, तुम्ही जरांगेंचं एक पण निवेदन नाही, सिंगल वन निवेदन नाही सरकारकडे. पण जरांगेंचं निवेदन कॅमेऱ्यासमोर त्यांनी माझ्याकडे लिहून दिलंय, तो नाकारूच शकत नाही. माझ्याकडे त्याच्या ज्या 4 मागण्या आहेत ना, त्याच्या अक्षरात दिलेल्या आहेत. त्यांनी काय 4 मागण्या केल्या आणि तो कसा पलटतो, आज पलटी, उद्या पलटी, परवा पलटी, तेरवा पलटी, रोज पलटतो जरांगे आणि खोटं बोलतो. जरांगेवर काय विश्वास ठेवला समाजाने की जरांगे पारदर्शक आहे. कोणतीही मिटिंग कॅमेऱ्यासमोर करतो, मंत्री येऊन द्या घोडा लावतो, त्याला घोडा लाव, याला घोडा लाव, याला बोल, त्याला आमदाराला बोल, शिव्या घाल. समाजाने प्रेम केलं कारण कसं आहे, मराठा समाजाला खरं बोलायला आवडतं आणि तोंडावर बोलायला आवडतं. मराठा समाजाने स्वीकारलं, मी स्वीकारलं. पण जरांगेने 23 डिसेंबरच्या रोजी पहिली गुप्त मिटिंग कन्हैया हॉटेलमध्ये घेतली आणि त्या मिटिंगचा मी साक्षीदार आहे. त्या बंद खोलीमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमाची अशी काच होती, काचेच्या बाहेर कॅमेरे लावले होते. जरांगे आमच्याशी बोलत होते, माझी कॅमेऱ्याकडे पाठ आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की मी त्या मिटिंगचा प्रतिनिधी आहे, आता साक्षीदार आहे. जरांगे आधी एक बोलले आणि कॅमेऱ्यासमोर खाली जाऊन दुसराच बोलले. मला माहिती काय बोलले, मी योग्य वेळी ते जाहीर करेल. दुसरी गुप्त मिटिंग आणि त्या दिवशी काय ठरलं होतं, 23 डिसेंबरची हे होतं आणि 25 तारखेला मुंबई निघायचं होतं, सगळ्यांच्या साक्षी निघायचं होतं. जरांगेंनी सगळे काय घोषणा केली, 20 जानेवारीला. कोणी कोणाला विचारून 20 तारीख दिली, काय संबंध 20 तारीख द्यायचा? मुंबईला मोर्चा निघाला आणि हे ड्राफ्ट आम्ही घेऊन गेलो. सरकारचे लोक होते, हा ड्राफ्ट असा वाचून दाखवलाय. बच्चू कडू आमदार त्यावेळेस होते आणि त्यांनी अक्षरशः शब्दाला शब्द हा कॅमेऱ्यासमोर ड्राफ्ट वाचून दाखवला. तो माझ्या माहितीप्रमाणे 18 जानेवारीचा व्हिडिओ आहे, तुम्ही काढून बघा. आणि मग तोच ड्राफ्ट पुढे गेल्यानंतर वाशीला काना मात्रा व्यक्ती उकार न करता स्वीकारला. जाताना परत काय झालं, गुप्त मिटिंग करणार नाही, कोणाशी बंद खोलीत बोलणार नाही. मी साक्ष देतो, कारण ते म्हणले जरांगे की महाराज साक्षीला येतं, आज जरांगेची साक्ष बाहेर निघणार आहे. रांजणगाव गणपती येथे एका बंगल्यावर पहाटे 4 ते 6 या इतक्या वाजता एका उच्च पदस्थ अधिकारी, ज्या अधिकाऱ्याने त्यांनी शिव्या दिल्या आता त्याच्याबरोबर मिटिंग केली, 2 तास मिटिंग केली. तो अधिकारी हुशार, त्याला माहिती हा, त्यांनी सगळी रेकॉर्डिंग करून ठेवलेली. त्यांनी शिव्या खाल्ल्या तर तो बाबा रिटायर होईनच, जरांगेचं सगळं पिंड बाहेर फुटणार आहे. पुन्हा त्याच अधिकारी पुण्यामध्ये जे कॉलेज येते शेती महाविद्यालय, तिथून गाडीत बसले ते दोघ जण, आणि गाडीमध्ये त्यांनी अर्धा तास मिटिंग केली, गुप्त मिटिंग. लोणावळ्याची गुप्त मिटिंग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आणि वाशीला सुद्धा गुप्त मिटिंग केली. म्हणजे हा पारदर्शक नाही, हे समाजाने पहिलं डोक्यात ठेवावं, हा पारदर्शक माणूस नाही. दुसरं, वाशी मार्केटमध्ये त्या सभा चालू होती, कंटेनर आणला होता आणि त्या कंटेनरच्या वर सभा चालू होती. माझी विनंती आहे, लाईव्ह दाखवा लोकांना, त्यांचं लाईव्ह दाखवतात आम्हाला की थोडेफार काहीतरी आहे, आम्ही एवढं महत्वाचं सांगतोय. हा, तर त्या कंटेनरच्या वर जरांगे उभे होते, तिथं स्पीकरचा प्रॉब्लेम झाला. मी त्यावेळेस त्या जरांगेचा सहकारी नव्हतो, कारण मला हे गुप्त मिटिंगा आणि काहीतरी आतल्या शिस्त आहे हे माझ्या लक्षात आलं. मग आम्ही एक आंदोलक म्हणून मी सहभागी होतो, एक आंदोलक माझ्याकडे आंदोलक म्हणून सहभागी झाले, सगळे फोटो वगैरे आहेत. आणि त्या वाशीच्या मार्केटमध्ये मी आंदोलकाने खाली बसलो तिथं, आणि जरांगे पाटील भाषणाला उठले, कुठल्याही परिस्थितीत आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जायचं नाही. पुन्हा त्यांनी आज अजून एक सांगितलं, आरक्षण दिलं तरी आझाद मैदानात जायचं आणि नाही दिलं तरी तुम्हाला माहिती आहे आझाद मैदानात जायचं. सगळ्यांनी गुलाल टाळ्या वाजवल्या, हे जल्लोष केला. आमचे 7, 8, 10, 20, 5-7 हजार लोक आझाद मैदानात जाऊन बसले आणि चला आता जागा धरून बसलो. आणि मग पुन्हा भाषणात ते काय म्हणले, सरकारने आपल्याला इतके वेळ वाट पाहायला नाही पाहिजे, द्यायला पाहिजे लगेच या. तर तिथं ते सरकारच्या वतीनं सेक्रेटरी भांगे आणि अजून 1, 2, 4 जण सरकारचे होते, त्यांनी लगेच सांगितलं 15 मिनिटात GR देतो, ते अध्यादेश देतो, आपण ऐका 15 मिनिटात देतो म्हणले. लगेच ते म्हणले बघा हे काय म्हणायला लागले, 15 मिनिटात देतो, 15 मिनिटात देतो. जे म्हणायला लागले बरं का, ते म्हणायला लागले. हे सगळं नाटक आहे, एक नंबरचं नाट्य माणूस आहे. 15 दिवसापूर्वीच ते अध्यादेश नाही, त्याला काही कळत नाही, त्याला काय तिथं काडीची अक्कल नाही, त्याला काडी कायद्याचा अ म्हणता का ढ कळत नाही त्याला. हे द्यायला लागले. 15 मिनिटात कसं शासन निर्णय होईल? 15 मिनिटात अधिनियम अध्यादेश 15 मिनिटात द्यायला लागले. आणि मग नाटक केलं, ते GR घेतला. आणि मग काय पुन्हा फार महत्वाचे शब्द मी का सांगतो, फार महत्वाचं आहे, आणि मी काय जास्त घेणार नाही, एकाच मुद्द्यावर पत्रकार परिषद संपवणार. आणि मग त्यांनी तो सगळ्या सगळ्या सोयऱ्याचा GR हातात घेतला आणि काय म्हणलं, नीट ऐका, माझ्या सगळ्या मराठा बांधवांना आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की मराठा समाज तुमचा दुश्मन नाही, आम्ही जात जोडण्याचं काम करतो.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रमामंगळ. आणि मग जरांगेने काय सांगितलं की हे अर्धवट ज्ञान लय बेकार असतं आणि मग हे सगळं वाचून घ्यावं लागलं, त्याच्यातला काना मात्रा यकार उलांटी हे सगळं वाचून घेऊ, बघून घेऊ, पटलं तर हा अधिनियम अध्यादेश घेऊ, नाही तर आझाद मैदानात जाऊ. हे त्यांचे शब्द येतात. मी थोडाफार मागं पुढे होईल, पण त्याचा आशय असा आहे. आणि मग तो GR घेतला, शासन निर्णय घेतला आणि मग हे जरांगे साहेब पुन्हा त्या बंद खोलीमध्ये जाऊन त्यांनी चर्चा केली. हे जे जरांगे आहेत ना, हे सामाजिक विद्वेष पसरवतात. आमच्या समोर ते जे भांगे जे आहेत, सेक्रेटरी समाज कल्याण खात्याचे प्रधान सचिव, त्यांना म्हणतात हे वांदऱ्याचे, हे वांदरी आहे, हे वांदरी आहे. म्हणजे लोक खुश करायला बीडचे, बीडमध्ये लोकांना त्यांना आनंद वाटायला, हलाबाड माणूस आहे. आणि मग ह्या भांगेंच्या बरोबर जरांगेंनी बंद खोलीत कसं काय चर्चा केली? सगळ्यांनी पाहिलं तुम्ही. सुमंत भांगे जे आहेत त्यांच्या बरोबर आणि लोकांचेच बोलायचं आणि आतमध्ये गेल्यानंतर त्यांच्या संग काय चर्चा केली, चर्चा केली, चर्चा केली, चर्चा केली, चर्चा केली. भांडे साहेब हुशार येतो, त्यांनी बी चर्चा रेकॉर्ड केलेली असणार. सरकारला माझी विनंती, जर ती आता काही 2 महिने रिटायर होणार तर माझ्या त्यांना ती रेकॉर्डिंग काय चर्चा केलेली, कारण प्रत्येक मिनिट तयार करताना त्यांना रेकॉर्डिंग लागतात. हुशार आहेत ते अधिकारी, उगतच नाही एवढ्या मोठ्या पदावर जाऊन बसले. आणि मग पहाटे 3 वाजता यांचं काय झालं आणि मग आणि पुन्हा काय म्हणले त्या भाषणामध्ये बघा, मी अभ्यासक बोलावणार, मी वकील बोलावणार, मी या सगळ्यांना बोलावणार आणि मी सगळं कर्ण कर्ण वाचू काढणार. मराठा समाजाची कुठल्याही प्रकारे फसवणूक होता कामा नये. माझा मायबाप समाज, हे सगळे बोलवण्याचे शब्द आहेत. माझा मायबाप समाज हे लेकरं बाळ, आणि मी मराठा समाजाचा आहे, मलाही बोलता येतं, मलाही ऍक्टिंग करता येते. अरे आम्ही कीर्तनकार म्हणजे तुम्ही म्हणले ना हसवायला, हसू रडायला, काही करतं. हा एक नंबरचा कलाकार आहे, याला ऑस्कर पुरस्कार द्यायला पाहिजे, इतका कलाकार आहे. हा या जरांगेनी तिथं काय सांगितलं, माझे वकील बोलावणार, वकील आणा. कोणचे वकील आले? जरांगे जाहीर कर, त्या वाशीच्या बंद खोलीमध्ये कोणचे वकील होते, कोणचे अभ्यासक होते, काय तुम्ही चर्चा केली, काय कायद्याचा खल पाडला, काय खीस पाडला? करू शकत नाही, करू शकत नाही महाराज. आणि ते झाल्यानंतर 3 वाजता मंत्री केसरकर आणि ते दुसरे मंत्री कोणते तरी ते लोढा, त्यांच्या हाताने 3 वाजता त्याची मिटिंग का वाजता बघा, 3 वाजता 2 वाजता तुम्हाला कॅमेऱ्यावर काहीतरी असताना तर तरी मी थांबले होते काहीतरी होतं. 3 वाजता यांनी मिटिंग घेतली आणि सांगितलं आता आपलं आंदोलन संपलं. तरी मी डबल गेम, तरी मी विचार करीन आज मैदानात जायचं का नाही, त्याच्या आतली तुम्हाला गेम सांगतो. मला समाजाला सत्य सांगायचं, हा काय नेमका काय ब्लॅकमेल करत होता.
अध्यादेश मान्य झाला, मान्य झाला अध्यादेशाला. अध्यादेशाने काना मात्रा वाचला आणि अध्यादेशामध्ये 16 फेब्रुवारीची तारीख आहे. हा अध्यादेश 16 आपण वाचा, मराठा समाजाला माझे हात जोडून पाया पडून कळकळीची विनंती आहे. 16 तारखेचा त्याच्यात लिहिलेला आहे, हा अध्यादेश 16 तारीख 16 फेब्रुवारी त्या दिवशी किंवा त्यानंतर अंमलात येईल असं लिहिलेलं आहे, क्लिअर कट लिहिलेलं आहे. आणि मग यांनी दुसरी आधारातून एक मागणी लावली, मी माग जातो. आता अध्यादेश घेतला, विजय झाला, फटाकडे वाजले, लोकांना आनंद झाला, आरक्षण मिळालं, आरक्षण मिळालं. पण आता गुलाल घ्यायला आझाद मैदानावर जायचा हळूच मानला होता. आणि हे कशासाठी? सरकारवर दबाव. काय याला साध्य करायचं होतं? याला एकच गोष्ट साध्य करायची होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इथं यावा आणि मला गलासभर पाणी पाजावा, याच्यासाठी त्याचा सगळा अट्टहास चालू होता. याचसाठी केला होता अट्टहास. जरांगे, हे सगळे पुरावे माझ्याकडे, सगळे पुरावे माझ्याकडे. तुझी ही जी चाललेली सगळी खटपट आहे, तुझी चालली फक्त श्रेयवादा करताय, स्वतःला मोठा म्हणून घेण्याकरताय. असंख्य पुरावे देऊ शकतो. आरक्षण कोण मागतो? तुम्ही सगळे समजदार माणसे, आरक्षण कोण मागतो? गरीब लोक आरक्षण मागत. हा, जेसीबीतून फुलं मागणारे लोक कुठून आले जेसीबीचे फुलं? अरे एवढा हार, हे काय 50-50 मीटरचे हार कोण देतं पैसे? समाजाचे आम्हाला कळत नाही का? एक कार्यक्रम घ्यायचा, सप्ताह करायचा, आमच्या नाकी नऊ येतात सप्ताह करायला. आमचा जरांगेवर हा आक्षेप आहे, तुम्ही तुमचं पारदर्शकपणाचा नियम मोडला. तुम्ही पारदर्शकपणा करणार होते. तुम्ही नेहमी म्हणता मी समाजाला विचारल्याशिवाय काही करीत नाही, समाज माझा मायबाप आहे, हा मी कायद्याचा अभ्यासक आहे, मी वाचतो, मी पाहतो, तपासून घेतो असं म्हणतो. मग माझा दुसरा सवाल त्यांना असा आहे की तुम्ही 10 तारखेला, आता 10 फेब्रुवारी उपोषणाला बसले, आता ते उपोषण चालू आहे, हे उपोषण करण्याकरता तुम्ही समाजाची मिटिंग घेतली का? आज जशी पुढचं ध्येय धोरण ठरवण्यासाठी समाज गोळा केलाय, आला नाही समाज, थोडे लोक आले, कोटी समाज आंतरवालीला, कोटी समाज आला होता आंतरावलीमध्ये त्या 14 तारखेच्या सभेला. लोक यायला 10 वाजताचा फोटो आहे माझ्याकडे, माझ्याकडे असे बी व्हिडिओ आहेत त्याचे. तुम्हाला काय लाज आहे का नाही? 50 लोक गोळा करताय, तुम्हाला कसं काय उपोषण करू मी? हे जरांगेचे व्हिडिओ, ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ नाही ऑडिओ रेकॉर्डिंग त्याचे आहेत. जरांगे, माझा दुसरा प्रश्न आहे, मी बोलणारच नाही त्याला जरांगे पाटील म्हणणार नाही, मला मारून टाका, त्याला मारायचं ना, अरे काही त्याला मारलेलं याच्या आधी खरं बोलले म्हणून काय मला मारले का? पण मी खरंच बोलणार. जरांगेला जरांग्या हे मी नाही म्हणत. ज्याचं घर उद्ध्वस्त केलं वामन वाळेकर, परशुराम फुले, रवी पाटील आणि अजून एक जण आहे, या 4 जणांचं घर बर्बादीने केलं. त्याच्या या दोघांच्या वडिलांचे व्हिडिओ येतात, जरांगे भैकितो, जरांगे फसितो, हे व्हिडिओ समाज माध्यमावर उपलब्ध आहे. एका शेतकरी रडतो तो जरांगेवानी खोटा रडत नाही तो वामन, तुम्ही नीट पहा व्हिडिओ. त्या वामनराव वाळेकरांच्या डोळ्यात जे अश्रू आलेले आहेत ते दुःखाचे अश्रू येतं आणि याचे अश्रू मगरीचे अश्रू येतं, नकरा अश्रू त्याला म्हणतात आमच्याकडं. आणि या जरांग्यांनी मराठ्यांची घरं उद्ध्वस्त केली.